पंधरा वीस मिनिटं वाया जाऊ द्यायचे नव्हते मला. तुम्हाला सगळ्यांना भूक लागली का जास्त? खर तर मी इथून इथं बसल्यावर मी ते समोरचे झाडं पाहत होतो, पण मागं बसून थोडे मागं नजर टाकत झाडं संरक्षण देत आहे. सभागृह म्हणजे नेता आणि ते झाडं म्हणजे कार्यकर्ता. एवढ्या ताकदीनं ते संरक्षक आणि त्या संघटनेचं जेवढी सुंदरता वाढवतं ना, ही कार्यकर्त्याची भूमिका त्या झाडासारखी असली पाहिजे. ते उन्हात तपत, पावसाळ्या अंगावर घेत आणि ते निव्वळ सुंदरता नाही वाढवत तर ते संरक्षण पण करत आहे. तुम्ही ज्या दिवशी चांगले कार्यकर्ते व्हा तेव्हा तुमच्या समोर नेता नतमस्तक झाल्याशिवाय राहणार नाही. पण आमची शर्यत चांगल्या कार्यकर्त्याची नाही आहे, आमची शर्यत आहे चाटुगिरी करण्याची जास्त काम. मला दिवा लावता लावता आम्ही पाहतोय ते हार अर्पण करताना दोन तीन कार्यकर्त्याला मी न्याहाळत होते, ते कायलेच कुठं काही नाही, पण दिवा लावायला पहिलं. तुम्ही लक्षात घ्या, कष्टाशिवाय महत्व प्राप्त होत. स्टेजवर मी खाली राहून किती लोक शकले हे फार महत्वाचं आहे. प्रशिक्षक असणारा सैनिक उतरू शकला नाही, त्या बुरुजावरून आमची हिरकणी उतरली आणि बाळाला आम्ही पाहतोय कळेवर घेणारी ही हिरकणी ही अजूनही डोक्यात आहे. रायगडाचा एक कडा हिरकणीच्या नावानं ओळखलं जातं. तुम्ही लक्षात घ्या, भामटे लोकांच्या नावानं नाही ओळखलं जात. आले, निवेदन दिले, फोटो काढला, फेसबुकवर टाकला, मग त्याचे उणे काढले, मग याचे उणे काढले. काही काही जण तर असे बहादर आहे, म्हणजे त्याला त्याच्यासाठी रडाव का हसाव मला अजूनही समजत नाही. एका जणानं फाईल अहवाल करून आणला, त्या अहवालात पन्नास पानं आहे, पन्नास पानात एकच फोटो आहे.
आणि त्या फोटोमध्ये चार चारच लोक आहेत. मी तुम्हाला पाठवणार आहोत सगळ्याकडे का कार्यकर्ता बनायचा असेल तर याच्यासारखा बना म्हणून. पन्नास पानावर एकच जणाचे चार पाच जणांचे फोटो आहे आणि दोन पोलीस इकून तिकून उभे आहे आणि हे चार जण मधात उभे आहे. आंदोलन पा कसं आहे. एक आंदोलन अजित दादाले घाम फोडणार आणि दुसरं आंदोलन याचे फोटो पाहून मले घाम येणार आहे. काय नालायक लोक. कम से कम दाखवा तर नाही, झाकली बूट सव्वा लाखाचे. आणि ते फोटो मला चार डाव दाखवले त्यानं. दोन, एक इकून पोलीस, एक इकून पोलीस आणि मधात हे चार जण. रस्ता अडवलाच नाही, साईडनं उभे आहे. म्हटलं मधात तरी राहिले पाहिजे होते बे उभे, साईडनं उभे आहे. हा, असले कार्यकर्ते नसले तर बरे ना. अशा कार्यकर्त्यासाठी जर आपण वेळ सगळं वय वाया घातलं तर खरा कार्यकर्ता बिचारा त्याच्याजवळ जाता येणार नाही आम्हाला. त्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचलो पाहिजे आम्ही. मेंढपाळाचा, मच्छीमारांचा, जो कष्टानं जगतो ना त्याच्यासाठी पेटून उठणारा आम्ही आम्ही पाहतोय उभे राहणारा कार्यकर्ता आम्हाला पाहिजे. सगळं आयुष्य चुलीत घातलं तरी बेहतर, पण इथून त्या देवेंद्र फडणवीसला सांगता आलं पाहिजे, ही संख्या जरी हजाराची असेल तर ते हे कार्यकर्ते लाखात गेल्याशिवाय राहणार नाही, हे खऱ्या अर्थानं सांगता आलं पाहिजे. तोडफोड करून आम्ही पाहतो उभं राहता आलं पाहिजे. काही कार्यकर्ते म्हणतात आजची येता दिवाळी आहे, मग काय करू? सर आयुष्यभर दिवाळी करताय, कोणा दिवाळीला हजर नव्हतं सांगा बरं? कित्येक वर्ष आम्ही दिवाळीचा आनंद घेत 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 आतापर्यंत आलो. कुछ ऐसी तो दीपावली करो की जिसकी दीपावली होती नहीं है. अशी दिवाळी करा का ज्याची दिवाळी होत नाही त्याच्यासाठी आमची दिवाळी असली पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही समोर आलो पाहिजे. ही प्रचंड निष्ठा असणाऱ्या बच्चू कडूवरची निष्ठा महत्वाची नाही, प्रचंड सामान्य माणसावर निष्ठा असणाऱ्या कार्यकर्त्याची फौज म्हणजे प्रहार संघटना. लक्षात घ्या. मान अपमान सन्मान सगळा बाजूला ठेवून शिवानवा काशीद असं सहज सिद्धी जौहरच्या वेड्यामध्ये सहज भेटला पन्हाळ्यावर. ओळख नाही पाळख नाही काहीच नाही, काहीतरी तीन चार महिन्याची फक्त ओळख होती.
इकडले गोष्टी काही वस्तू आणण्याचं काम शिवानेवाचं होतं. सहा महिन्यातली ओळख आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा संवाद फक्त सहा महिन्याचा आहे आणि सहा महिन्यात शिवानेवा काशीद शहीद होतोय. यही तो सबसे बड़ी जीत है, यही सबसे बड़ी जीत. सहा महिन्यात शहीद झाला, सहा महिन्यात ओळख होतो आणि सहा महिन्यात शहीद शहीदी पत्करतोय शिवानेवा काशीद. आम्ही दहा वर्ष सोबत राहतोय आणि एकही डाव याचं बलिदान ऐकायला भेटत नाही, याचं काम आहे कानावर येत नाही. सहा सहा दहा दहा वर्ष कार्यकर्ता सोबत आहे. काही काही असं वाटतं याचाच शमूळ आपण घुसाव नाकातला. असल्या कार्यकर्त्याची फौज उभी करायची. निवडणूक आमचं दुय्यम भाग आहे, पण आंदोलन प्रथम आणि प्रथम. इसके ना पहले कोई आ सकता है ना बाद में कोई आ सकता है. या आंदोलनातून जे काही भेटन ते बोनस, ते निवडणूक. आम्ही या विचारानं जेथपर्यंत समोर जात नाही. सध्या पोकळी आहे सगळे इकडे, कार्यकर्ताच नाही आहे. आणि तो कार्यकर्ता आहे ना, तो तुम्हाला माहित नाही पक्षातले कार्यकर्ते कसे आहेत. म्हणजे मोठे नाव पक्ष आहे, मोठे पक्ष आहे, पण ते त्यांचं सामान्य माणसाची नाळ तुटलेली आहे. मीच तर एवढ्या गाड्या बाहेर पाहिल्यानंतर म्हटलं आपलं आपलं संघटन लय श्रीमंत होत चाललं दिसतं, गाड्याच गाड्या आहे बाहेर. म्हटलं याच्यावर एक कॅमेरा फिरव थोडा, त्याच्यात दोन ॲटो भेटले मला दिसले. मग थोडंसं बरं वाटलं का ॲटो आला पण आलेला इथे. असू दे गाड्या गाड्या, ते एसीची असू दे, दोन लाखाची असू दे, दोन करोडची असू दे, पण त्या गाडीतल्या काच खाली केल्यानंतर ती नजर माझ्या शेतकरी शेतमजुराच्या कष्टावर गेली पाहिजे. शेतपर्यंत त्या गाडीतून आमची नजर त्या दिव्यांगाच्या बांधावर जाणार नाही. गाड़ी बड़ी होने से कोई मतलब नहीं, लेकिन उस गाड़ी में बैठने वाले की नजर आम आदमी पर रखना होना चाहिए. आम्ही कुठल्या तरी विचार घेऊन समोर गेलो पाहिजे. आमच्या डोक्यात विचार नाही, आम्हाला काही अर्थ नाही आहे. आणि म्हणून तुम्हाला खास करून शाबासकी दिलं पाहिजे. सहा महिन्याला न म्हणणार, कर्जमाफी न म्हणणाऱ्या सरकारला आम्ही सहा महिन्यात वटणीवर आणलं. आमच्या पक्षातला एकही आमदार तिकडे विधान भवनात नाही, तरी आम्ही सरकारला नाचवलं, हे फार महत्वाचं आहे.
आम्ही सांगितलं का ही जे मावळ्यांची फौज तयार झाली आहे ते फडणवीसला सांगावं लागलं का हो आम्ही समिती तयार करतो. फडणवीस साहेब समिती तयार करून जमणार नाही, कर्ज माफी झाले नाही तर हागून लावल्याशिवाय राहणार नाही. चौफेर पळावं लागेल तुम्हाला. ये तो अभी तक टेलर ही था आणि त्या टेलर मधले फक्त हे गाणेच होते, फाइटिंग और बाकी है. और जब एंड होगा ना तब वहां तुम नहीं रहेंगे, अगर कर्ज माफी नहीं होंगी तो तुम्ही तिथं राहणार नाही. मी दावा सांगतोय, आमची बद्दुआ तुम्हाला खाली खेचल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी शेतमजुरांच्या बद्दुआ तुम्ही घेत असाल, माझ्या दिव्यांगाचे एक हजार रुपये वाढवले आणि ते बावनकुळे असं सांगतंय जसं काही बावनकुळेनं घर विकूनच दिले. एक हजार सहा हजार रुपये मागणी केले, एक हजार वाढवले. अजून शासन निर्णय निघाला नाही. शासन निर्णय निघाल्यानंतर तुम्ही कधी खात्यात टाकणार माहित नाही, फक्त घोषणा झाली. त्यांना कदाचित सरकारला सोपं वाटत असन, पण येणाऱ्या काळामध्ये सरकारला कठीण वाटलं पाहिजे का नाही? आहे सगळ्यांची तयारी का? दिवाळी गिवाळी आहे घरी, गाय धुयाची आहे? मला चार पाच मॅसेज आले आणि कमालची गोष्ट सांगतो, मी वाचून नाही दाखवत, एवढी मोठी फजिती नाही करत. क्या खास होता है, दिव्यांगामधल्या एकही कार्यकर्त्यांना मला मेसेज केला नाही मी येऊ शकत नाही म्हणून. पण प्रहार पक्षातल्या कार्यकर्त्याचे किमान पंधरा मेसेज आहे, आमच्या इकडे ढगफुटी झाली म्हणून येता येत नाही. दुसऱ्यांना एक मेसेज केला, मला दोन पोरं बिमार आहे म्हणून येता येत नाही. मी त्यांना म्हटलं कोणत्या डॉक्टरचा नंबर दे बरं, ते काही गरज नाही म्हणे, फक्त दाखवूनच आले. हे आहे बनवा बनवी. पण दिव्यांगाचा एकही मेसेज नाही. ज्याला येण्याचं जास्त कठीण आहे, येणं जास्त कठीण आहे, तो जास्त कष्ट करून इथं येतं, त्याचा एकही मेसेज आम्हाला आला नाही. ज्याले दोन पाय चांगले आहे, दोन हात चांगले आहे, हे मनानं दिव्यांग असणारे कार्यकर्ते शोधावं लागणार आपल्याला, हे शोधावं लागणार आहे.
आणि म्हणून या सगळ्याच्या मध्ये मानसिकता फार महत्वाची आहे भाऊ. जे आंदोलन हाती घेतलं ते फार महत्वाचं आहे. सरकारला अजूनही आपलं पाहिजे तेवढं भय निर्माण झालं नाहीये आणि ते भय निर्माण करण्यासाठी तुमची आमची सगळ्यांची तयारी आणि तुमचे कष्ट फार महत्वाचे आहे. ज्याला गुन्हे दाखल व्हायची भीती वाटत असन किंवा आपलं काय असे काही कार्यकर्ते असन तर त्यांना आम्हाला एस एम एस करा, त्यांच्यासाठी वेगळं काम आपण देऊ. का बच्चू भाऊ आम्ही काही करायला तयार आहे, फक्त गुन्हा दाखल नाही झाला पाहिजे. सगळ्याची तयारी आहे गुन्हे दाखल व्हायची? कोई भी गुन्हा दाखल होना चाहिए, चलता है. मला असं वाटतं का आपण एका तालुक्यातून वीस वीस लोक बाहेर काढले पाहिजे, दोनशे दोनशे लोक, वीस गाव निवडा. एका तालुक्यात वीस शाखा तर असेल ना, वीस शाखा नाहीये, त्या वीस शाखेतले दहा दहा लोक निवडून टाका आणि ते जबरदस्त, हे असे मधात जेवणारे नाही पाहिजे. मधात जेवणारे आणले तर मग आपलं कायमचा वांदा होऊन जाईल. आणि ते मजबूत आणा, आत्तापासून कामाला लागा. ऐकून गेल्याबरोबर मला मॅसेज करा. ज्याचा पहिला मॅसेज वीस गावच्या शाखेचा येईल त्याच्या घरी बच्चू कडू पहिल्यांदा जाईल. त्या शाखेचं नाव, तालुका आणि गाव पाहिजे आम्हाला. आणि ज्याचा सगळ्यात शेवट येईल त्याच्या घरी सगळेजण जेवायला जाऊ आपण. प्रत्येक तालुक्यातले वीस गाव निवडायचे, वीस गावातले एका गावातले दहा दहा लोक निवडायचे आणि दहा दहा मध्ये दोनशे लोक एका गावातून काही करू स्वतःच्या पैशानं काय असेल तुम्ही ते तुम्ही पहा. ही तयारी होत असेल तर पुढचं आंदोलन जाहीर करू. तयारी आहे? बऱ्याच लोकांना हात वरती नाही केला. एक काळा शर्टवाला तो कार्यकर्ता आला, तो कशासाठी आला मला माहित नाही, तो पोस्टर बॉय दिसते मला. सगळ्याची तयारी आहे, दिल से आहे बिलकुल. आणि मला असं वाटतं का वीस दिवस मुक्कामी यायचा आहे. तयार है? ये आर पार की लड़ाई है, एक तो हम रहेंगे नहीं तो फिर सरकार रहेंगी. सगळ्याची तयारी आहे. आता टिकल्या फोडणं बंद झाल्या, डायरेक्ट ढुंगणाखाली चुतडी बॉम्ब लावायचं आहे.
आठ दिवस मुक्कामी यायचं आहे आणि जेवणाच्या तयारीनं यायचं आहे. ज्याचं येणं होते त्यांनाच हो म्हणा, आणि हो म्हटल्यानंतर जर आले नाही तर माझ्यासारखा बेकार नाही. आमची जबरदस्ती नाही, पण तुमची काय किंमत आहे, तुमची काय ताकद आहे, कारण ही परीक्षा आहे. आंदोलन काही फक्त सरकारसाठीच नाही आहे, तुमची अवकात काय ते तपासा लागेल ना. अरे हे तपासणीचे दिवस आहे आणि हे परीक्षा आहे. हा जो वीस वर्षाचा लेखाजोखा आहे, कुठला कार्यकर्ता ताकदीनं सगळं घर दार विसरून या देशासाठी, या देशातल्या कष्टकरी कामकरी लोकांसाठी आपला वेळ आली तर प्राण द्यायला तयार आहे, अशा कार्यकर्त्याची निवड म्हणजे आपलं आंदोलन असणार आहे. लक्षात असे सगळे कार्यकर्ते आम्हाला निवडायचे आहे. आणि ही जी फौज जेव्हा तयार होईल तेव्हा मी सांगतोय, प्रहार निवडणूक नाही, बगर निवडणुकीची जिंकल्याशिवाय राहणार. लोग चुनाव लड़के जीत जाते हैं, हम बगैर चुनाव लड़ते ही जीत जाते हैं. आम्हाला या ताकदीचा कार्यकर्ता गावा खेड्यात तयार करायचा आहे भाऊ. फक्त आंदोलन आम्ही पाहतोय मागणीसाठी नाही, तर गाव खेड्यात महाराष्ट्रात मध्ये जो स्वातंत्र्याच्या पूर्व काळात कार्यकर्ता तयार झाला होता, जो सर्व काही आम्ही पाहतोय देशाला अर्पण करण्याची तयारी करत होता, तो कार्यकर्ता आम्हाला गावा खेड्यात उभा करायचा आहे. त्या कार्यकर्त्याची फौज उभी करायची आहे. त्या कार्यकर्त्यानं ताण भूक सगळं विसरून, कोण परिवार आहे माहित नाही, पण हे लढाई आमच्या कष्टकरी कामकरी शेतकरी मजूर दिव्यांगाची आहे. त्या लढाईतला शेवटचा शब्द पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्यासाठी हाजीर आहोत असं सांगणारा कार्यकर्ता गाव खेड्यात उभा करायचा आहे आम्हाला. एक नवीन आम्ही पाहतोय नवीन अंकुश तुमच्या आमच्या माध्यमातून सरकारवर कायमचं राहिलं पाहिजे. एक क्रांतिकारी विचाराकडे आम्हाला जायचं आहे. निव्वळ पुस्तक वाचून नाही, तर आमच्याच आंदोलनाचं पुस्तक येत्या हजारो वर्ष वाचल्या गेलं पाहिजे. हा इतिहास आम्ही पाहतोय. या संपलेल्या आम्ही पाहतोय संपलेल्या राष्ट्र जे काही राष्ट्रभक्ती आहे, संपलेला काळ आहे, राष्ट्रभक्ती कोणाच्या डोक्यात राहिली नाही. धर्म आणि जातीसाठी लढणाऱ्या लोकांना आम्हाला पुन्हा सांगायचं आहे का होय, आम्ही शेतकऱ्यासाठी लढू शकतोय, होय, आम्ही दिव्यांगासाठी पण लढू शकतो. आम्ही या देशाची राष्ट्रभक्ती म्हणून हे आंदोलन सामान्य माणसाच्या घरापर्यंत खऱ्या अर्थानं प्रकाश देण्यासाठी आम्ही लढतोय, हे सांगण्यासाठी हे आंदोलन आहे. प्रचंड गुर्मीनं, ताकदीनं, प्रचंड मजबूतीनं. लोकांना माहित नाही आमच्या भागातला आमदार वीस वर्ष अगोदर कोण होता. निवडणूक हे काही फार मोठं ध्येय नाही आहे, पण जे निवडून येतात त्याच्यासाठी काय आम्ही समोर ठेवलं पाहिजे याच्यासाठी सुरू केलेली लढाई मित्र तुमच्या सर्वांच्या ताकदीनं पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, हा बच्चू कडूला आत्मविश्वास आहे. तुमची सगळ्यांची तयारी असेल तर, नाहीतर मग आपले आंदोलन चालूच आहे. सगळ्यांची तयारी आहे, गुन्हे अंगावर घ्यायची बिलकुल. मागचे लोक खाऊन आले, हातही वरती नाही करत. हे डबल प्रॉब्लेम आहे याचा. म्हणजे जेवण करून आले हा प्रॉब्लेम आणि हात वरते करत नाही हा दुसरा प्रॉब्लेम आहे. तयारी आहे मागच्या लोकांची आणि मग कामाला लागणार आहोत आपण. मला वाटतं दोन ऑक्टोबर म्हणजे आत्ता आम्ही ऑगस्टच्या पहिल्या शेवटच्या हप्त्यापर्यंत आकडा आला पाहिजे, आमच्याजवळ आकडा आला पाहिजे. आठच दिवस, आठ दिन के बाद ज्यादा नाही. चार दिवस बसून आणि उरलेले चार दिवस लढू, आणि तो एकदा आकडा हाती आला का मग आंदोलनाची तारीख आपण निश्चित करू. बरोबर आहे? सगळ्यांची तयारी आहे. पुढचं अधिवेशन चांगलं अधिवेशन घ्यायचं आहे, असं नाही पाहिजे एकदम टॉप. जिल्हा प्रमुखाची लाईन अलग, तालुका प्रमुख हे असं व्यवस्थित पाच सहाशे लोकांचं एक पक्षाचं वेगळं अधिवेशन होईल. त्याचा कोणता जिल्हा मे ते काय म्हणतंय स्वागत मेहमान पद म्हणून स्वीकारायला तयार आहे. ज्याची तयारी असेल त्यांना आम्हाला सांगा का आमच्या जिल्ह्यात हे अधिवेशन घ्या. ते अतिशय सगळ्या खर्चा गिरचा सहित कटिबद्ध नियोजन सहित प्रचंड ताकदीचं प्रचंड चांगल्या पद्धतीचं कसं घेता येईल याची जे जे जिल्हे तयार असेल त्यांनी मला मॅसेज करा का आम्ही हे सगळी जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीनं. नाही, आम्ही पहिले पक्षाचा विचारतोय, पक्षासाठी एक अधिवेशन वेगळं होईल आणि दिव्यांगासाठी वेगळं होईल. जे जिल्हे तयार असेल त्यांना आम्हाला मॅसेज करा का मी हे सगळी जबाबदारी उचलायला तयार आहो, पण प्रचंड व्यवस्थित शिस्तबद्ध असलं पाहिजे. एका मिनिटाचाही फरक इकडे तिकडे होता कामा नये. आतापर्यंत आपण लढलो, फक्त लढलो, आता फक्त शिस्तीनं लढायचं आहे.
आणि मग त्यासाठी जे काही तयार असेल त्यांनी आम्हाला मॅसेज करायचं. ज्याचे मॅसेज येईल, जे काही दोन तीन जिल्ह्याचे येईल त्याच्यापैकी आम्ही एक समिती नेमू आणि त्या समिती नेमल्यानंतर तिथली सगळी व्यवस्था पाहून मग आपण तिथं तो जिल्हा जाहीर करू. एक दिव्यांगासाठी आणि एक जिल्हा संघटनेसाठी. पूर्ण सप्टेंबर महिन्यात मी प्रत्येक जिल्ह्यात येणार आहोत, एकही जिल्हा सुटणार नाही. त्या एकदम जिथं कमी ताकद आहे ज्या जिल्ह्यात ते दोन जिल्हा मिळून आपण कार्यक्रम घेऊ, पण जिल्ह्यात मात्र जाऊ. त्याची प्रचंड ताकदीनं तयारी केली असली पाहिजे. सकाळी नऊ वाजता सगळ्या प्रमुख कार्यकर्त्याची बैठक झाली पाहिजे. प्रमुख कार्यकर्त्याची बैठक झाल्यानंतर जेवण, जेवणानंतर दोन सभा सहा वाजेपर्यंत आणि तिसरी सभा पुन्हा एक त्या जिल्ह्यात सगळ्या जिल्ह्याला थोडा स्पर्श होईल अशा पद्धतीनं घ्यायचा. आपली तयारी राहणार आहे सगळ्यांची. हे हा दौरा आपण करायचा, हे मेळावे मिटिंगा घेऊन त्याच्यातून आपल्याला मुंबईची तयारी करायची आहे. आता राजू शेट्टीजी, नवलेजी, अनेक संघटना त्याची पंचवीस तारखेला आपली इथं बैठक आहे. आपण सुरू केलेल्या आंदोलनाला सगळ्या संघटनेचा पाठिंबा भेटत आहे, ते सामील होत आहे. या आंदोलनाचा एक इतिहास घडेल एवढा आत्मविश्वास आहे. न म्हणणारं सरकार झुकल्याशिवाय राहणार नाही. नाही झुकलं तर झुकल्याशिवाय आम्ही ठेवणार नाही. झुकावंच लागेल शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगाच्या समोर. नाही झुकलं तर मग मात्र प्रहारच्या समोर तुम्हाला आम्ही सांगतोय, प्रहार तुमच्या समोर ताकदीनं उभी राहिल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक आपण पाहतोय का या आंदोलनानंतर मंत्री सुद्धा फिरू देऊ नये. प्रत्येक जिल्ह्यात चारशे पाचशे हजार कार्यकर्त्याची फौज प्रचंड ताकदीची, प्रचंड ताकदीनं उभं राहावं लागेल. माझ्या दहा गुन्ह्यावर मी निर्दोष झालो, दहा आणि शंभर गुन्ह्यावर सहा महिन्यात. काही फरक आहे का माझ्यावर? काही कार्यकर्ते फोन करते, गुन्हा दाखल होतोय.